ऐतिहासिक शिरोळ तालुक्यामध्ये चाललंय तरी काय? गावची जत्रा आणि कारभारी झाल्या सतरा. मौजे आगर, तालुका शिरोळ येथील शासकीय गट नंबर सातशे पस्तीस मधील ग्रामपंचायत मिळकत नंबर सहाशे अठ्ठेचाळीस जहिदा दौलतसो गवंडी यांच्या नावे अंदाजे बाराशे वीस फूट जमीन नोंद असून त्याची बेकायदेशीरपणे विक्री केली. सदरची जमीन ज्याच्या नावाने मिळकत नाही अशा लोकांनी बेकायदेशीरपणे एक जमीन चार चार जणांना विकली. म्हणूनच म्हणतात की शिरोळ तालुक्यातील आगरमध्ये चाललंय तरी काय? सामाजिक कार्यकर्त्याच्या नावाखाली कायदेशीर मालक वेगळाच आणि जमीन विकतो वेगळाच. एकाची जमीन दुसऱ्याला विकायची आणि तीच जमीन परत तिसऱ्याला विकत द्यायची आणि परत हाय तीच जमीन चौथ्या माणसाला विक्री करून दिलेली आहे. म्हणजे असं झालं की गावची जत्रा आणि कारभारी सतरा. सावधान रहा. अशा बेकायदेशीर जमीन विकणाऱ्यांपासून शंभर रुपयाच्या नोटरीखाली जमीन बेकायदेशीरपणे खरेदी करून दिली जाते. अशा गोष्टींवर आज आगरगावच्या माजी सरपंचांनी हिरकणी न्यूजच्या कार्यालयात येऊन त्या जमिनीचे पेपर दाखवून आणि शंभर रुपये स्टॅम्पवरच्या खरेदी दाखवल्या आणि याच्यावर यावेळेस ते आमच्या हिरकणी न्यूजशी बोलताना म्हणाले की आता प्रशासनाने ताबडतोब जी बेकायदेशीर जमीन विकली गेलेली आहे अशावर कारवाई ताबडतोब व्हावी अशी मागणी केली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर यांनी.
अमोल चव्हाण, माजी लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत मौजे आगर. गेल्या चार दिवसापूर्वी लोणार यूट्यूब चॅनलवरती आमच्या गावातील नागरिक दौलतसो गवंडी यांनी एक मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीत त्यांनी म्हणलं होतं, मौजे आगर ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार, घर अस्तित्वात नसताना घराची नोंद आणि यामध्ये ढपला पडले असण्याची शक्यता, अशी त्यांनी बातमी केली होती. तर मुळात परिस्थिती आणि वस्तुस्थिती ही काय पहिला जाणून घेतली पाहिजे. तर मुळात त्यांनी जी मिळकत नंबर सांगितली आहे तो शासकीय गट नंबर सातशे पस्तीस मधला आहे, तो इंदुमती राणी सरकारांचा आहे आणि त्यामध्ये ही लोक राहिला आहे आणि त्यांची मिळकत जो त्यांनी सांगितला सहाशे अठ्ठेचाळीस नंबर, ती जहिदा दौलतसो गवंडी यांच्या नावे ग्रामपंचायत दप्तरी तेराशे वीस स्क्वेअर बारा सॉरी बाराशे स्क्वेअर बाराशे वीस स्क्वेअर फूट ग्रामपंचायत दप्तरी नोंद आहे. आणि जो शासनाचा नियम आहे, असेसमेंट उतारा हा फक्त कर वसुलीसाठी आहे, त्याच्यावरती व्यवहार करायचा नसतो आणि तशी असेसमेंटवर खाली टीप सुद्धा शासनानं दिलेली आहे. तरी देखील यांनी ह्या मिळकतीवर बरेच व्यवहार केलेले आहेत. त्यापैकी पहिल्यांदा तेरा नऊ दोन हजार एकोणीसला पहिला व्यवहार त्यांनी केलेला आहे शबाना इजाज शेख यांच्याबरोबर.
दौलतसो शमशेर गौंडी यांनी केलाय, जे त्या मिळकतीत त्यांचं नावही नाही आणि काय नाही, तरी त्यांनी त्यांना दोन गुंठे व्यवहार त्यांचा त्यांनी त्याबरोबर केलेला आहे त्या मिळकत नंबरच्या आधारे. त्यानंतर तीस नऊ दोन हजार एकोणीसला जावेद खलिफा यांच्यावर परत पाचशे स्क्वेअर फुटाचा त्यांनी व्यवहार केलेला आहे आणि ह्या व्यवहारात ह्या दोघांच्यात आता कोर्ट मॅटर चालू आहे दोन हजार एकवीस पासून. आणि ही मिळकत दोन हजार वीस ला खलिफा यांच्या नावे नोंद झाली, भोगवट्यामध्ये नोंद झाली. तर या बाबतीत त्या दोघांचा कोर्ट मॅटर चालू आहे आणि ह्या गोष्टीला पाच आता जवळजवळ चार वर्ष पूर्ण झाली आणि चार वर्षानंतर आता त्यांनी ग्रामपंचायतवर आरोप केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी पुढचा व्यवहार केलेला आहे रिजवान अकबर मुलानी यांच्याबरोबर आणि त्यांना पण त्यांनी एक हजार स्क्वेअर फूट विकलेला आहे. त्याचबरोबर मोहिनी रमेश शिरगुप्पे व राजू राणी राजू बनपट्टी यांना जवळजवळ सातशे पस्तीस स्क्वेअर फूट त्यांनी विकलेला आहे. म्हणजे मुळात जी बाराशे स्क्वेअर फूट जागा असताना इतकं त्यांनी विकलंच कसं, हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी आरोप केला की ही नोंद केलीच कशी, तर खलिफा यांच्या अर्जानुसार नोंद केलेली आहे आणि आपल्या ग्रामपंचायतीकडे दौलत गोंडी यांचा सुद्धा अर्ज होता, ते त्यांचं नाव कमी करण्यासाठी, पण नाव त्यांचं भोगवट्यात आहे, ते फक्त फाळा वसुलीसाठी केलेलं आहे. आता माझी एक आता प्रशासनाला विनंती आहे, बाराशे स्क्वेअर फूट असताना जवळजवळ सहा बाराशे स्क्वेअर फूट जागा असताना जवळजवळ सहा गुंठे जागा त्यांनी विक्री केलेली आहे. तर याचा आता ग्रामपंचायतनं वरिष्ठ कार्यालयाकडे याची तक्रार करून याची तहसीलदारांच्याकडे तक्रार दाखल करून तहसीलदारांमार्फत याची चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि त्यांनी ग्रामपंचायत असेल, सदस्य, सरपंच यांच्यावर जो आरोप केला तो बिनबुडाचा आहे. आणि मुळात चार वर्षापूर्वीची घटना आता ग्रामपंचायत इलेक्शन तोंडावर असताना ही बाईट देणं म्हणजे हा निव्वळ राजकारणाचा भाग आहे आणि त्यांचा बोलवता धनी कोण आहे तो आता आम्हाला बघायची गरज नाही, कारण आता त्यांनी काय केलं ते मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे आणि त्यांनी केलेले आरोप बिनबुडाचे. धन्यवाद.
गौंडाजे मोजागर. आता परवा एक माझ्याकडे व्हिडिओ फिरत आला, दौलत गौंडे यांनी प्रसिद्ध केलेला बातमीचे. ते तरी सामाजिक कार्यकर्ते आहेत, काय बऱ्याच अन्याय झाला आहे, मिळकतीच्या बाबतीत नोंद घालत नाही, अशा जरा खऱ्या वस्तुस्थिती अशी आहे. एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यानं सात बाराला नाव नसताना, शासकीय जमीन असताना, सात बाराला नाव नसताना, अशा जमीन दुसऱ्याचे नाव नसताना ती जागा त्यांनी परस्पर विकलीच कशी? सामाजिक कार्यकर्ता असं करू शकतो का? स्वतःला जर सामाजिक कार्यकर्ता म्हणत असाल तर एकच मिळकती चार जणांना विकल्या कशी? ह्याची चौकशी व्हायलाच पाहिजे. आणि जर ग्रामपंचायत दोषी असेल ग्रामपंचायत कारवाई करायला आमचं काहीच म्हणणं नाही. परंतु आता निवडणुका तोंडावर समोर हे जे काय आता जे न्यायप्रवेश प्रकरण असताना हे जे आता प्रसिद्ध केले हे चुकीचं आहे असं मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट, सामाजिक कार्यकर्त्यांना एकच मिळकत नावावर नसताना परस्पर विकणं शासकीय म्हणजे ह्याच्यात नोटरी करून हे तर फार मोठा फौजदारी गुन्हा आहे. याबद्दल रीतसर आम्ही सुद्धा उपोषणाला बसणारच आहे. या सगळं संपूर्ण प्रकारे चौकशी होण्यासाठी मी आणि माझे सहकारी बसणारच आहे उपोषणाला आणि याची कारवाई व्हावी. आणि ज्यांनी काय निवडणुका डोळ्यासमोर केले त्यांनी असं केलं तरी काही फरक पडत नाही आहे. त्यांनी केलेले जे कृत्य आहे ते झाकले जाणार नाही आहे. ह्याच्यापेक्षा जर रोज जरी बातम्या दिल्या तरी काही फरक पडणार नाही. त्यांचे जे काही चुका आहेत किंवा त्यांनी केलेले बेकायदेशीर व्यवहार आहेत ते समाजासमोर नेहमी येतच राहतील आणि यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.